परतीच्या पावसामुळे कापूस उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. मध्यरात्री झालेल्या पावसामुळे कापसाच्या वाती झाल्या तर कापसाचे बोंड काळे पडण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांचे दिवाळे निघाले असून उरले सुरले पीकही हातातून गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. पैठण तालुक्यात जोरदार पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे उरल्या सुरल्या पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झालाय. या पावसामुळे वेचणीत आलेला कापूस भिजलाय, त्याच्या वाती झाल्या तर सोंगून ठेवलेली मक्याची कणसे पाण्यात बुडाली असून त्या कणसांना कोंब फुटू लागले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. काही दिवसांपूर्वी परतीच्या पावसाने मका आणि कापसाचे मोठे नुकसान झाले होते. आता उरले सुरले पीकही सोमवार आणि मंगळवारी तसेच बुधवारी पहाटे झालेल्या पावसामुळे नष्ट झाल्याने शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेली मदत तात्काळ देण्यात यावी, कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकरी करत आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.
यावी, कारण की राज्य शासनाने जाहीर केलेली मदत आणखी पैठण तालुक्यातील किंवा मराठवाड्यातील कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर पोहोचलेली नाही. आणि या पावसामुळं जे हातातोंडाचं आलेलं होतं ते 2-2 3-3 बोंड ते बी पूर्ण काळवंडलेले आहे. राज्य शासनाने तात्काळ कर्जमाफी करून हेक्टरी सरसकट शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदान द्यावे व हेक्टरची मर्यादा 3 हेक्टर ठेवण्यात यावी.